नमस्कार. आज आपण स्लीप स्मार्टर या पुस्तकातून चांगली झोप घेण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींवर सखोल चर्चा करणार आहोत. चांगली झोप म्हणजे फक्त आराम नाहीये, तर उत्तम आरोग्य आणि यशासाठी ती खूप गरजेची आहे.
अगदी.
आज आपण बघणार आहोत की व्यायाम, तंत्रज्ञान, आपलं वजन, मद्यपान आणि झोपायची पद्धत या रोजच्या गोष्टी झोपेवर कसा परिणाम करतात आणि यात सुधारणा कशी करता येईल.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया.
सुरुवात व्यायामाने करूया. व्यायाम शरीराला ताजंतवानं करतो हे खरे, पण त्याचे फायदे म्हणजे ते तेव्हाच मिळतात जेव्हा झोपेत शरीराची नीट दुरुस्ती होते, हार्मोन्स स्रवतात.
अच्छा.
म्हणजे व्यायाम आणि झोप ते एकमेकांना पूरक आहेत.
पण व्यायामाची वेळ ती फार महत्वाची ठरते, नाही का?
हो, नक्कीच.
एका अभ्यासात असं दिसलं की जे लोक सकाळी 7 वाजता व्यायाम करतात ना, ते रात्री जास्त शांत आणि गाढ झोपतात. त्यांच्यामध्ये डीप स्लीप म्हणजे गाढ झोपेचा टप्पा तब्बल 75% जास्त आढळला.
अगदी बरोबर बोललात. आणि या उलट रात्री उशिरा व्यायाम केला तर?
शरीराचं तापमान वाढतं आणि ते वाढलेलं तापमान झोप लागण्यासाठी चांगलं नाही.
हो, मग झोपायला त्रास होतो.
म्हणूनच शक्य असेल तर उशिरा दुपारी किंवा संध्याकाळी लवकर, साधारण 4:30च्या सुमारास व्यायाम करणं फायद्याचं ठरतं, कारण त्यानंतर शरीराचं तापमान झोपेसाठी योग्य पातळीवर यायला मदत होते.
आणि अजून एक गोष्ट महत्वाची आहे, व्यायामाचा जास्त ताण पण नको, बरोबर?
अगदी, नाहीतर तो आणखी एक स्ट्रेस फॅक्टर बनतो.
आणि त्याचा परिणाम थेट आपल्या गुणसूत्रांवर होतो, विशेषतः टेलोमियर्सवर.
हां, टेलोमियर्स हे आपल्या गुणसूत्रांचं संरक्षण करतात. पण झोप कमी झाली की हे टेलोमियर्स लवकर झिजतात, म्हणजे अकाली वृद्धत्व येऊ शकतं.
हो, हे चिंताजनक आहे, पण एक चांगली गोष्ट पण आहे.
काय?
योग्य प्रमाणात व्यायाम केला, म्हणजे साधारण आठवड्यातून 100 मिनिटं जरी, तरी या टेलोमियर्सची लांबी वाढवता येते. आपण तरुण दिसू शकतो.
अरे वा!
त्यामुळे रोज थोडा वेळ का होईना, पण आपल्याला आवडेल असा व्यायाम दिवसाच्या सुरुवातीला करणं खूप चांगलं.
ठीक आहे. आता व्यायामाकडून आपण आपल्या झोपण्याच्या जागेकडे येऊया, म्हणजे बेडरूम. आपल्या बेडरूममधले मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही हे खरंच झोपेचे शत्रू कसे बनतात?
या उपकरणांमधून जो निळा प्रकाश येतो ना, तो थेट आपल्या मेंदूवर परिणाम करतो. मेलॅटोनिन नावाचा हॉर्मोन असतो, जो झोपेसाठी आवश्यक आहे. त्याचं उत्पादन कमी होते या प्रकाशामुळे.
अच्छा, म्हणजे झोप यायला उशीर होतो किंवा गाढ लागत नाही.
अगदी. इतकंच नाही, तर या उपकरणांमधून इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स, EMFs पण निघतात. काही अभ्यासांनुसार यामुळे पेशींच्या कार्यात अडथळा येऊ शकतो.
बापरे!
म्हणूनच WHOने मोबाईल रेडिएशनला संभाव्य कर्करोगजन्य म्हटलं आहे. ग्रुप 2Bमध्ये टाकलंय त्याला.
आणि टीव्हीचं काय? बेडरूममध्ये टीव्ही असला तर?
त्याचाही परिणाम होतो. एका इटालियन अभ्यासात तर असं दिसलं की बेडरूममध्ये टीव्ही असल्यामुळे फक्त झोपेवरच नाही, तर जोडप्यांच्या लैंगिक जीवनावरही नकारात्मक परिणाम होतो.
अरे देवा.
त्यामुळे साधा उपाय आहे, झोपताना मोबाईल शक्यतो दुसऱ्या खोलीत ठेवा, साधा अलार्म क्लॉक वापरा.
हां, चांगली कल्पना आहे.
आणि जमल्यास रात्री वायफाय बंद करणं पण चांगलं.
आता उपकरणांसोबतच आपलं वजन, त्याचाही झोपेवर परिणाम होतो नाही का?
हो, अगदी. जास्त वजनामुळे काय होतं, शरीरातल्या अवयवांवर आणि हॉर्मोन्सवर ताण येतो. एका अभ्यासात असं दिसलं की जेवणानंतर जास्त वजन असलेल्या लोकांमध्ये कॉर्टिसॉल, म्हणजे तणाव वाढवणारा हॉर्मोन, तो तब्बल 51% जास्त स्रवतो आणि हा कॉर्टिसॉल शांत झोपेसाठी हानिकारक आहे.
अच्छा. आणि स्लीप ॲपनियासारख्या समस्या?
हो, त्याही वाढतात, ज्या झोपेत श्वास थांबतो.
त्यासाठी सीपॅप मशीन वापरतात ना?
हो, ते एक उपचार आहे, पण खरा उपाय म्हणजे वजन नियंत्रणात आणणं.
मग वजन कमी कसं करायचं? फक्त कॅलरीज मोजून?
नाही, तेवढं पुरेसं नाही. जास्त लक्ष हार्मोन्सवर द्यायला हवं. आहारात कर्बोदकांऐवजी प्रथिनं आणि निरोगी फॅट्स म्हणजे हेल्दी फॅट्स वाढवले तर इन्सुलिन नियंत्रणात राहतं आणि फॅट बर्निंगला मदत होते.
आणि पौष्टिक आहार म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स?
तेही खूप महत्वाचे, कारण शरीराला आवश्यक पोषण मिळालं नाही की सतत खाण्याची इच्छा होते. म्हणून खरा पौष्टिक आहार घ्यावा.
आणि झोप कमी झाली की भूक जास्त लागते असंही म्हणतात.
अगदी. त्याला लेखक टंगरी म्हणतात, म्हणजे टायर्ड प्लस हंग्री. झोप कमी झाली की लेप्टिन नावाचा हार्मोन कमी होतो, जे पोट भरल्याची भावना देतं. आणि मेंदूचा भावनांवर नियंत्रण ठेवणारा भाग जास्त सक्रिय होतो. त्यामुळे आपण चुकीचे पदार्थ निवडतो.
म्हणून झोपण्यापूर्वी निदान 1.5 तास तरी काही खाऊ नये, हे उत्तम.
बरोबर.
खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये आणखी एक गोष्ट येते, मद्यपान. अनेकांना वाटतं की अल्कोहोलमुळे झोप चांगली लागते, पण खरं आहे का हे?
नाही, उलट आहे. झोप लवकर येते कदाचित, पण तिची गुणवत्ता खूप बिघडते. विशेषतः REM झोप, जी आपल्या स्मरणशक्तीसाठी आणि शिकण्यासाठी महत्वाची आहे, ती कमी होते.
म्हणूनच सकाळी हँगओव्हर जाणवतो का?
हो, ते याचंच एक लक्षण आहे. मिसुरी विद्यापीठाच्या संशोधनानुसार अल्कोहोल झोपेचं नैसर्गिक संतुलन बिघडवतं. ते ॲडेनोसिनची पातळी कृत्रिमरित्या वाढवतं. त्यामुळे झोप येते खरी, पण ती शांत नसते.
आणि महिलांवर याचा परिणाम जास्त होतो असंही आहे.
हो, कारण त्यांच्या शरीरात अल्कोहोलचं विघटन पुरुषांपेक्षा वेगळ्या प्रकारे आणि लवकर होतं.
शिवाय रात्री सारखं बाथरूमला जावं लागतं, त्यानेही झोप मोडते.
अगदी. आणि ज्यांना स्लीप ॲपनिया आहे त्यांच्यासाठी तर हे जास्त धोकादायक ठरू शकतं.
आणि एक गोष्ट मला आठवते, मिथ बस्टर्स शोमध्ये दाखवलं होतं.
की झोप अपुरी असताना गाडी चालवणं हे दारू पिऊन गाडी चालवण्या इतकंच धोकादायक असू शकतं.
अगदी बरोबर, हे सिद्ध झालंय. त्यामुळे झोपण्यापूर्वी किमान 3 तास आधी मद्यपान थांबवावं आणि थकलेलं असताना गाडी चालवणं टाळावं.
बरं, आता शेवटचा मुद्दा. आपण झोपतो कसे, म्हणजे झोपण्याची स्थिती, आणि कशावर झोपतो, म्हणजे आपली गादी?
हो, दोन्ही महत्वाचं आहे. पाठीवर झोपल्याने मणक्याला आधार मिळतो, पण घोरण्याची शक्यता वाढते.
आणि पोटावर?
पोटावर झोपल्याने श्वास मोकळा वाटतो, पण मान आणि पाठीच्या मणक्यावर ताण येतो.
मग सगळ्यात चांगली स्थिती कोणती?
जास्त करून डाव्या कुशीवर झोपण्याची शिफारस केली जाते. हे पचनासाठी आणि श्वासासाठी चांगलं आहे. आणि कुशीवर झोपताना गुडघ्यांमध्ये उशी घेतली तर जास्त आराम मिळतो.
आणि गादी, ती किती महत्वाची आहे?
खूप. आपण आपल्या आयुष्यातला मोठा काळ गादीवर घालवतो.
हो, जवळपास एक तृतीयांश आयुष्य.
जुनी खड्डे पडलेली गादी असेल तर पाठदुखी आणि इतर त्रास होऊ शकतात. त्यामुळे साधारणपणे दर 7 वर्षांनी गादी बदलावी असं म्हणतात.
पण गादीच्या मटेरियलचं काय? त्यात काही हानिकारक घटक असू शकतात का?
हो, ही खूप महत्वाची आणि चिंताजनक बाब आहे. अनेक गाद्यांमध्ये विषारी फोम आणि केमिकल फ्लेम रिटार्डंट्स वापरलेले असतात.
जसे की?
त्यांची. हे आरोग्यासाठी हानिकारक असू शकतात, विशेषतः लहान मुलांसाठी.
अच्छा.
न्यूझीलंडमध्ये तर एका मोहिमेत बाळाच्या गादीला संरक्षक आवरण लावल्यामुळे SIDS म्हणजे अर्भक मृत्यूचं प्रमाण खूप कमी झालं होतं.
बापरे!
मग काय करायचं? शक्य असल्यास नैसर्गिक मटेरियलची रसायनमुक्त, नॉन टॉक्सिक आणि चांगली लवचिकता असलेली गादी निवडावी.
तर आज आपण बघितलं की व्यायाम, आपल्या वापरातलं तंत्रज्ञान, आपलं वजन, मद्यपान, झोपण्याची पद्धत आणि आपली गादी या सगळ्या रोजच्या गोष्टी आपल्या झोपेवर किती खोलवर परिणाम करतात.
आणि महत्वाचं म्हणजे यात एकदम मोठे बदल करायची गरज नाहीये. छोटे छोटे पण हुशारीने केलेले बदलसुद्धा आपल्या झोपेच्या गुणवत्तेत आणि पर्यायाने आपल्या आरोग्यात खूप मोठा फरक घडू शकतात.
आज आपण ज्या युक्त्यांवर चर्चा केली त्यातली अशी कोणती एक युक्ती आहे जी आपल्याला सर्वात महत्वाची वाटली आणि जी आज रात्रीपासूनच अंमलात आणता येईल? जरा विचार करा.
तो एक छोटा बदल निवडा आणि आज रात्री नक्की करून पहा. कारण चांगली झोप हे खरंच एका निरोगी आणि यशस्वी आयुष्याकडे टाकलेलं पहिलं महत्त्वाचं पाऊल आहे.